Colaba To Nariman Point सागरी सेतूचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कुलाबा ते नरीमन पॉइंट हा सागरी सेतूचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्री तसेच दोनही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय.
मच्छीमारांचं नुकसान होऊ नये म्हणून आता हा coastal road N C P एकडनं left घेऊन आपण किनाऱ्यावरनं काढत आहोत, जेणेकरून ट्रॅफिक कोंडी पण दूर होईल आणि मच्छीमारांचं पण नुकसान होणार नाही. आणि आपल्याला माहीतच असेल की हा प्रकल्प जो आहे त्या ज्याला आज मान्यता प्राप्त झाली आहे त्यात आपण मरीनाज डेव्हलप करणार आहोत, त्यात आपण एंटरटेनमेंट झोन्स निर्माण करणार आहोत.
दरम्यान काय बदल करण्यात आलेला आहे पाहूयात. यापूर्वी नरीमन पॉइंट ते कफ परेड असा मार्ग होता, मात्र यामुळे मच्छीमारी व्यवसायावर परिणाम होण्याची शक्यता होती, म्हणून नरीमन पॉइंट ते कफ परेड मार्ग रद्द करण्याचा निर्णय घेतला गेला. कोळी बांधवांना त्रास होऊ नये म्हणून हा नवीन मार्ग काढण्यात आलेला आहे. नवा मार्ग समुद्रामधून न जाता किनाऱ्यावरून जाणार आहे. नरीमन पॉइंटच्या एनसीपीए पासून सुरू होणारा हा पूल कुलाबा फायर स्टेशन पर्यंत जाणार आहे. या रस्त्याला लागून मत्स्यालय विकसित केलं जाणार. पूल चार पदरी असणार आहे. दोन मार्ग नरीमन पॉइंट आणि दोन मार्ग कुलाब्याकडे जाणाऱ्या वाहनांसाठी असतील. मुंबईमधील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी हा पूल महत्त्वाचा ठरणार आहे. या सागरी सेतूमुळे कुलाबा भागातील वाहतूक कोंडी फुटणार.